हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान अशा मस्त मिशोवरून मी मागवलेल्या आहेत खूप छान अशा पर्स डेली यूजसाठी तुम्ही यूज करू शकता आणि खूप छान मस्त वापरता येतील अशा मी पर्स तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा, कारण मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुम्हाला बेल आयकन दाबली की नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहते. आणि बघू शकता खूप छान मस्त अशा पर्स पॅकेज होऊन आलेल्या आहेत. छान चैनही आहे पर्सची आणि क्वालिटीही खूप छान सुंदर आहे आणि मस्त असं कुठून येतं एवढ्या लांबून काही माहीत, खूप छान पॅकेज होऊन येतं आणि मस्त असं बघा खूप छान आहेत आणि डेली यूजसाठी खूप बऱ्या पडतात अशा पर्स. आणि खूप कप्पेही आहेत त्याला, चैनही मजबूत आहे आणि अडकवण्यासाठी असे बंदही छान एकदम असं दिलेलं आहेत. आणि बघू शकता खूप छान ह्या पर्स अशा बाहेर गेल्या गेल्या तर खूप महाग असतात आणि चैनी खूप आहेत. बघू शकता कप्पे ह्या बाजूला दोन आहेत, मध्ये एक आहे आणि खूप छान मस्त असं चैनही आहे, कपडाही आतून खूप छान आहे. तर ही पर्स तुम्हाला हवे असतील तर नक्की लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. बघू शकता खूप छान ब्लॅक कपडा आहे, आतून चैनही मजबूत आहे, काही टेन्शन नाही, खूप छान मस्त. आणि ह्या बाजूला एक कप्पा आहे बघू शकता आणि चैनही मजबूत खूप छान आहे, जाड आहे एकदम अशी. आणि रोज जरी यूज केली तर काही कलर डल वगैरे होणार नाही, शाईनमध्ये आहे. आणि ही बघा आता दुसरी आहे. तर खूप छान मस्त मिशोवरती पर्स वगैरे खूप छान मस्त भेटत आहेत. आणि ही एवढ्या पण प्राईज नाही आहेत याच्या, तर ही अशी कधीतरी यूज करण्यासाठी पण खूप छान आहे. कलर याच्यामध्ये 2-3 कलर उपलब्ध आहेत आणि 200-250पर्यंत ह्या भेटून जात आहेत. तर खूप छानमध्ये खूप छान चैनी आणि पॅकेज बघू शकता, 3-3 पॅकेज आहेत. खूप छान मस्त आहे, बघू शकता छान मस्त कलरही छान आहे आणि याच्यामध्ये पिंक कलरही उपलब्ध आहेत, खूप आहेत कलर. तुम्ही लिंकवर जरूर जाऊन बघा आणि अडकवण्यासाठी बंदही दिलेले आहेत, मस्त आहे चैन वगैरे बघू शकता. कपडाही खूप छान आहे, आतून एक कप्पा आहे छोटासा.
तर घेण्याआधी मला वाटलं की कपडा खराब वगैरे असेल तर बघूयात, तर म्हटलं मागून तर कपडा वगैरे छान आहे, चैनही मजबूत आहेत आणि भरपूर दिवस आपण यूज करू शकतो अशा या पर्स आहेत. तर काही टेन्शन नाही, तुम्ही जरूर मागवू शकता. तर छान आहेत, बघू शकता मस्त आहे. तर आता ही तिसरी पर्स आहे, मस्त अशी आहे बघा, खूप छान पॅकेजही होऊन आलेलं आहे आणि मस्त एकदम हँडल वगैरे खूप छान आहेत आणि एकदम जाड आहे, लुकही खूप छान आहे आणि मस्त असं पॅकेज होऊन आलेलं आहे. आणि मिशोवरून आपण लाखो करोडो लोक शॉपिंग करतात आणि जर तुम्हाला ते प्रोडक्ट्स नाही आवडले तर तुम्ही ते रिटर्नही करू शकतात. 7 दिवसात ते रिटर्न केलं तर लगेच रिटर्न होतं ते आणि काही टेन्शन नाही. आपण जरी पेमेंट केलं असेल तर आपलं ते पेमेंट रिटर्नही लगेच येतं. आणि बघू शकता खूप छान मस्त यालाही पॅकेज आहेत आणि एकदम क्वालिटी छान आहे आणि पॅकेज वगैरे कपडा वगैरे आतून छान आहे, चैनी पण मजबूत आहेत, कलरही उत्तम आहे आणि दिसणंही लुकही त्याचा खूप छान आहे. बघू शकता आतूनही खूप मस्त आहे. मस्त अशा खूप साऱ्या ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत पर्स आणि ह्या तरी खूप छान निघालेल्या आहेत. अजून तुम्हाला ह्याच्या खाली जसं तुम्ही हे बघायला हे लिंकवर जाशील तर दुसऱ्या तुम्हाला अजून खूप काही पर्स खाली दिसण्यात येतील. तर वेगवेगळ्या पर्स आपण घेऊ शकतो आणि ऑफिसला जाण्यासाठी किंवा कुठेही बाहेर मार्केटलाही जाण्यासाठी किंवा कुठेही प्रवास करण्यासाठी या पर्स खूप छान आहेत. तुम्हाला आवडले तर जरूर घ्या. आता ही बघा डेली यूजसाठी मी मागवलेली आहे, तर खूप छान आहे. याचं लुकही खूप छान आहे, कलरही एकदम उत्तम आहे आणि मस्त आहे एकदम. जशी दाखवलेली आहे फोटोमध्ये तशीच एकदम मस्त अशी आलेली आहे. मला तर खूप आवडलेले आहे. तुम्हालाही आवडले तर तुम्ही नक्की घ्या. लिंकवर जाऊन कपडाही आतून खूप छान आहे. पॅकेज ह्याला एकच आहे पण एकदम मोठं हे मोठं पॅकेज मोठंच आहे. याच्यामध्ये खूप सामान बसेल, मोबाईल बसून छोटे पॅकेज पैसे वगैरे पॅकेट पण बसू शकतं. मस्त आहेत, बघू शकता छान आहे. खूप भरपूर दिवस यूज केलं तर याला काही होणार नाही. आणि बंदही दिलेले आहेत असे अडकवण्यासाठी, मस्त आहेत आणि छान. तुम्हाला आवडले तर लिंक जरूर चेक करा आणि तुम्हीही घेऊ शकताय. आणि खूप कमी प्राईजमध्ये आहेत, जास्त प्राईज नाही आहे याची. Thank you, thanks for watching.